जमीन खरेदी करायचा विचार येतो तेव्हा सात वारा उतार्यावर एक शब्द हमखास दिसतो आणि तो अनेकांना गोंधळात टाकतो.
पोटखराबा.
बरोबर. आणि अनेकांना वाटतं की हा म्हणजे अ, जमिनीचा काहीतरी बिनकामाचा तुकडा आहे.
आणि याच गैरसमजामुळे खूप मोठं म्हणजे मोठं आर्थिक नुकसान होतं. अनेक व्यवहार याच एका शब्दावर फसतात किंवा यशस्वी होतात.
म्हणूनच आज आपण याच पोटखराबा शब्दाचा अ, जरा सखोल अभ्यास करूया. यासाठी आपल्याकडे दोन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. एक जो हे सगळं खूप सोप्या भाषेत समजावून सांगतो.
आणि दुसरा जो याच्या कायदेशीर बाजू स्पष्ट करतो, म्हणजे अगदी कायद्याच्या भाषेत.
हो, आणि या दोन्हीच्या मदतीने आपला उद्देश हाच आहे की पोटखराबा म्हणजे नेमकं काय, त्याचे आपल्या हक्कांवर आणि जमिनीच्या किमतीवर काय परिणाम होतात हे प्रत्येकाला स्पष्टपणे समजावं.
चला तर या गुंतागुंतीच्या विषयाचे एक एक पदर उलगडूया.
चला, एकदम सोप्या व्याख्येपासून सुरुवात करूया. म्हणजे नेमकं काय हे पोटखराबा?
अगदी सोप्पं आहे. पोटखराबा म्हणजे जमिनीचा असा भाग जो शेतीच्या लागवडीसाठी वापरता येत नाही. म्हणजे समजा एखादा खडकाळ भाग असेल किंवा जमिनीतून एखादा नाला, ओढा जात असेल.
किंवा विहीर असेल किंवा रस्त्याखालची जागा.
बरोबर. हा जो बिनकामाचा वाटणारा तुकडा आहे त्याला सरकारी भाषेत पोटखराबा म्हणतात.
अच्छा, पण हा शब्द आला कुठून?
या शब्दाची गंमत त्याच्या नावामध्येच आहे. याचा उगम आहे थेट ब्रिटिश काळात. पोट म्हणजे सर्वे नंबरच्या आतला पोटातला भाग आणि खराबा म्हणजे खराब, म्हणजेच लागवडीसाठी अयोग्य.
ओके.
ब्रिटिशांनी जेव्हा जमिनीवर शेतसारा म्हणजे टॅक्स लावायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात एक गोष्ट आली की जी जमीन पिकाऊच नाही त्यावर कर लावणं हे शेतकऱ्यावर अन्याय करण्यासारखं आहे की नाही?
काय? हो, बरोबर आहे.
म्हणून त्यांनी लागवडीखालच्या जमिनीतून असा भाग वेगळा काढला आणि त्याला करातून सूट दिली आणि त्या भागाला त्यांनी नाव दिलं पोटखराबा. ही एक प्रकारे शेतकऱ्याला दिलेली सवलत होती.
पण मग यात नेमकी फसवणूक होते कुठे? म्हणजे ठीक आहे, जमीन नापीक आहे, त्यावर कर नाही, मग नुकसान कसं होतं?
इथेच तर खरा मुद्दा आहे. समजा एखाद्या शेतकऱ्याची जमीन आहे एक हेक्टर म्हणजे शंभर आर आणि त्यात वीस आर पोटखराबा आहे.
हं.
आता खरेदीदार काय करतो? तो पूर्ण शंभर आरचे पैसे मोजतो, पण प्रत्यक्षात त्याला शेतीसाठी जमीन किती मिळते? फक्त ऐंशी आर.
अच्छा, म्हणजे वीस आर जमिनीचे पैसे देऊनही ती जमीन त्याला शेतीसाठी वापरता येत नाही.
अगदी. कागदोपत्री मालकी तुमचीच असते, पण वापराचा अधिकार मर्यादित असतो आणि इथेच मोठं आर्थिक नुकसान होतं.
एक मिनिट, म्हणजे सगळीच पोटखराबा जमीन सारखी नसते का? मला वाटतं आपल्या त्या डिटेल रिपोर्टमध्ये म्हटलंय की महाराष्ट्र जमीन महसूल नियम एकोणीसशे अडुसष्ट नुसार याचे दोन प्रकार आहेत.
बरोबर, वर्ग अ आणि वर्ग ब.
आणि हा फरक हा फरक जमिनीच्या किमतीवर आणि मालकाच्या हक्कांवर थेट परिणाम करतो.
अच्छा, हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं वाटतंय.
हो, आणि हा फरक समजून घेतला नाही तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं. चला, एक उदाहरण घेऊया, म्हणजे हे जास्त सोपं जाईल.
हो, चालेल.
समजा कोणी एक व्यक्ती, समजा कविता, पुण्याजवळ एक एकर जमीन घेत आहे. तिच्या सातबाऱ्यावर लिहिलंय पोटखराबा खडक दहा आर आणि पोटखराबा रस्ता पाच आर.
ओके, दहा आर खडक आणि पाच आर रस्ता. तर या खडक आणि रस्तामध्ये काय फरक आहे?
आधी आपण वर्ग अ बद्दल बोलूया. तर पोटखराबा वर्ग अ म्हणजे अशी जमीन जी नैसर्गिक कारणांमुळे लागवडीस अयोग्य आहे. जसं कविताच्या उदाहरणातला खडक किंवा मुरमाड जमीन, शेतकऱ्याने बांधलेलं शेतघर, खळं किंवा विहीर. याला आपण तुमची छुपी संपत्ती म्हणू शकतो.
छुपी संपत्ती? पण तिथं खडकाळ नापीक जमीन आहे, तिला संपत्ती का म्हणायचं?
कारण त्यावर संपूर्ण खाजगी मालकी हक्क असतो. याचा अर्थ कविता त्या दहा आर खडकाळ जमिनीवर कधीही सुधारणा करून ती लागवडीखाली आणू शकते.
परवानगी वगैरे घ्यावी लागते का?
नाही, त्यासाठी तिला तलाठी किंवा तहसीलदाराच्या परवानगीची अजिबात गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती जमीन लागवडीखाली आणल्यावरही त्यावर अतिरिक्त शेतसारा लागत नाही. ही शेतकऱ्याला एक प्रकारची भेटच आहे.
अरे वा! पण याचा शहरी भागात काय फायदा होतो? म्हणजे डेव्हलपरसाठी?
तिथेच तर खरा खेळ आहे. शेतीसाठी जी जमीन खराब आहे तीच इमारतीच्या पायासाठी मजबूत ठरते. त्यामुळे डेव्हलपरसाठी ती डोकेदुखी नाही, तर एक बोनस आहे.
अच्छा.
ते तिला एफ एस आय म्हणजे चटाई क्षेत्र निर्देशांकात तर मोजतातच, पण खडकाळ पायामुळे बांधकामाचा खर्चही वाचवू शकतात.
थांबा, म्हणजे जी गोष्ट शेतकरी अडचण समजून सोडून देतो, तीच गोष्ट शहरातला डेव्हलपर लाखो रुपयांची मालमत्ता म्हणून मोजतो. हा तर जमिनीकडे बघण्याचा पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन झाला.
अगदी. म्हणजे जी गोष्ट कवितासाठी डोकेदुखी होती तीच शहरातल्या बिल्डरसाठी लॉटरी ठरू शकते.
म्हणजे वर्ग अ ही एक प्रकारे शेतकऱ्याचीच खाजगी मालमत्ता झाली, ज्यात नंतर सुधारणा करता येते. पण मग अ, सगळीच पोटखराबा जमीन इतकी सोपी आणि फायद्याची असते का?
नाही.
की यात काहीतरी धोकाही दडलेला आहे?
बरोबर. आणि तोच धोका म्हणजे वर्ग ब. इथेच सगळं गणित बदलतं.
म्हणजे कविताच्या सातबारावरचा तो रस्ता?
हो, कविताच्या सातबारावर पोटखराबा रस्ता पाच आर असंही लिहिलंय. हा आहे वर्ग ब.
ओके, तर हा वर्ग ब म्हणजे काय?
वर्ग ब म्हणजे अशी जमीन जी सार्वजनिक वापरासाठी राखून ठेवलेली आहे, जसे की गावातले रस्ते, पायवाटा, पाणंद, सार्वजनिक ओढे, नाले, तलाव किंवा स्मशानभूमी.
म्हणजे यावर समाजाचा हक्क असतो.
हो, कायद्याने समाजाचा हक्क प्रस्थापित केलेला असतो.
एक मिनिट, मला हे नीट समजून घेऊ द्या. म्हणजे कविताच्या सातबारावरची पाच आर रस्ता म्हणून नोंदवलेली जमीन तिच्या एकूण क्षेत्रफळात मोजली जाते, पण ती तिची नसतेच. हे कसं शक्य आहे? हे थोडं गोंधळात टाकणार आहे.
हेच तर कायद्याचं वैशिष्ट्य आहे.
ती जमीन तिच्या मालकीची असली तरी त्यावर समाजाचा वापराचा हक्क असतो, ज्याला इजमेंटरी राईट म्हणतात.
म्हणजे?
म्हणजे ती त्या रस्त्याची खरेदी विक्री करू शकत नाही, तो रस्ता बुजवून शेती करू शकत नाही. जर तिने तसं केलं तर तिच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. तो रस्ता तिला कायम खुला ठेवावा लागेल.
म्हणजे जर कविताला त्या जमिनीवर एखादा मोठा प्रोजेक्ट करायचा असेल तर त्या पाच आर जागेवर तिला काहीच बांधकाम करता येणार नाही. ती जागा ओपन स्पेस म्हणून सोडावी लागेल. हा तर मोठाच फटका आहे.
नक्कीच. म्हणूनच जमीन घेताना फक्त एकूण क्षेत्रफळ न बघता त्यात पोटखराबा वर्ग ब किती आहे हे तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर मग कवितासारख्या खरेदीदाराने हे सगळं ओळखायचं कसं? कागदपत्रांमध्ये काय बघायला हवं?
याचं पहिलं उत्तर आहे सात बारा उतार्यात.
ओके.
सातबाराच्या गाव नमुना सातमध्ये लागवडीयोग्य क्षेत्र आणि पोटखराबा असे दोन स्वतंत्र रकाने असतात. पोटखराबाच्या रकान्यात वर्ग अ आणि वर्ग ब अशी स्पष्ट नोंद असते.
आणि कर?
हो, आकारणी रकान्यातला कर म्हणजे शेतसारा फक्त लागवडीयोग्य क्षेत्रावरच लावलेला असतो, पोटखराबावर नाही.
पण जुन्या रेकॉर्डमध्ये तर इतकं स्पष्ट लिहिलेलं नसतं, असंही आपल्या चर्चेत आलं होतं. तिथे काय करायचं?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जुन्या काळातल्या सातबारावर अनेकदा फक्त खडक, पडीक, रस्ता किंवा ओढा असं लिहिलेलं असतं. अ किंवा ब असं वर्गीकरण नसतं.
मग तेव्हा कसं ओळखायचं?
तेव्हा एक साधा नियम लक्षात ठेवायचा. जर खडक, मुरमाड किंवा पडीक असा उल्लेख असेल तर तो वर्ग अ समजावा आणि जर रस्ता, पाणंद, नाला किंवा ओढा असेल तर तो डोळे झाकून वर्ग ब समजावा.
ठीक आहे. आणि समजा कविताने तिच्या दहा आर खडकाळ जमिनीवर मेहनत घेऊन ती लागवडीखाली आणली, तर त्याची नोंद बदलता येते का, जेणेकरून तिला त्यावर पीक कर्ज वगैरे मिळू शकेल?
हो, नक्कीच. आणि ही खूप फायद्याची गोष्ट आहे. शासनाने ई फेरफार प्रकल्पांतर्गत एक मोहीम सुरू केली आहे.
अच्छा.
ज्या शेतकऱ्यांनी वर्ग अ ची जमीन सुधारून लागवडीखाली आणली आहे, ते तलाठ्याकडे अर्ज करून ती नोंद लागवडी योग्य क्षेत्रात बदलून घेऊ शकतात.
आणि याचा थेट फायदा काय होतो?
थेट फायदा म्हणजे त्यांना पीक कर्ज जास्त मिळतं, कारण बँका फक्त लागवडीयोग्य क्षेत्रावरच कर्ज देतात. शिवाय नैसर्गिक आपत्तीत मिळणारी नुकसान भरपाईसुद्धा वाढीव क्षेत्रावर मिळते.
म्हणजे फक्त सात बारा बघून व्यवहार करणं पुरेसं नाही. यात आणखी काही धोका आहे का?
आहे. सर्वात मोठा धोका आहे गाव नकाशा न तपासण्याचा.
गाव नकाशा?
हो, अनेकदा सातबारावर नोंद नसते, पण गाव नकाशावर म्हणजे विलेज मॅपवर तुमच्या सर्वे नंबरमधून एक तुटक रेषा गेलेली दिसते.
Dotted line?
हो, डॉटेड लाईन. ही रेषा म्हणजे वर्ग ब ची पायवाट किंवा रस्ता. त्यामुळे कोणताही व्यवहार करण्याआधी सातबारासोबतच गाव नकाशा तपासणं बंधनकारक आहे.
वा, ही माहिती खूपच मोलाची आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, पैशाची गोष्ट. या पोटखराबा जमिनीची किंमत कशी ठरते? म्हणजे कविताला तिच्या पंधरा आर पोटखराबा क्षेत्राची काही किंमत मिळणार की नाही? किती शून्य किमतीची जमीन आहे?
अजिबात नाही. हाच तर दुसरा मोठा गैरसमज आहे की पोटखराबा म्हणजे कवडीमोल. आपल्या अभ्यासानुसार शहरी भागात किंवा शहरालगतच्या प्रभाव क्षेत्रात रेडी रेकनरनुसार तिचे मूल्यांकन लगतच्या जमिनीच्या शंभर टक्के दराने होते.
शंभर टक्के? पण का? ती तर नापीक असते ना?
कारण तिथे जमिनीचा वापर शेतीसाठी नसतो, तो बांधकामासाठी असतो. आणि जसं आपण आधी बोललो, बांधकामासाठी खडकाळ जमीन अडथळा ठरत नाही, उलट मजबूत ठरते. त्यामुळे तिथे वर्ग अ आणि लागवडीयोग्य जमीन यांच्या किमतीत फरक केला जात नाही.
हे झालं शहरी भागाचं. पण ग्रामीण भागात किंवा जेव्हा सरकार एखाद्या प्रकल्पासाठी, जसं की रस्त्यासाठी जमीन ताब्यात घेतं, तेव्हा काय परिस्थिती असते? तेव्हा तर सरकार म्हणू शकतं की ही जमीन नापीक आहे, आम्ही याचे पैसे देणार नाही.
नाही, असं सरकारला म्हणता येत नाही. आणि इथेच मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल खूप महत्त्वाचा ठरतो.
कोणता निकाल?
स्टेट ऑफ महाराष्ट्र विरुद्ध प्रल्हाद बजरंग मगर हा तो खटला आहे. या केसमध्ये न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. न्यायालयाने सांगितलं की तुम्ही या जमिनीला शून्य किंमत देऊ शकत नाही.
पण यामागचा न्यायालयाचा तर्क काय होता? म्हणजे जमीन लागवडीखाली नसतानाही मूल्यवान का मानली गेली?
खूप चांगला प्रश्न आहे. न्यायालयाचं म्हणणं होतं की लागवडीस अयोग्य म्हणजे निरुपयोगी नव्हे. कोर्टाने निरीक्षण नोंदवलं की शेतकरी अशा जागेचा वापर गुरढोरं बांधायला, खत साठवायला, शेतीची अवजारं ठेवायला किंवा खळं म्हणून करतो.
अच्छा.
या वापराला सुद्धा एक आर्थिक मूल्य आहे. ती जागा शेतीच्या मुख्य क्रियेला पूरक असते.
म्हणजे न्यायालयाने या जमिनीच्या अप्रत्यक्ष वापराला महत्त्व दिलं. मग न्यायालयाने काही किंमत ठरवली का? काही निश्चित आकडा दिला का?
हो, न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की भूसंपादन करताना अशा वर्ग अ प्रकारच्या जमिनीला लागवडीयोग्य जमिनीच्या बाजारभावाच्या किमान पन्नास टक्के मोबदला दिलाच पाहिजे.
किमान पन्नास टक्के.
हो, त्यामुळे ही जमीन कवडीमोल आहे हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. तिला कायदेशीर आणि आर्थिक आधार आहे.
अप्रतिम! म्हणजे आजच्या चर्चेतून पोटखराबा या विषयावरचा सगळा धुराळा साफ झाला आहे. चला, आपण काय शिकलो याचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया.
नक्कीच.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोटखराबा म्हणजे फक्त नापीक जमीन नाही, तर ती एक कायदेशीर संकल्पना आहे जिची मुळं ब्रिटिशकालीन करप्रणालीत आहेत आणि जिचा उद्देश शेतकऱ्याला सवलत देणं हा होता.
दुसरं, आणि हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, की पोटखराबाचे दोन प्रकार आहेत. वर्ग अ ही तुमची खाजगी मालमत्ता आहे, एक छुपी संपत्ती जिचा तुम्ही विकास करू शकता. तर वर्ग ब ही सार्वजनिक जबाबदारी आहे, ज्यावर समाजाचा हक्क असतो. हा फरक कोणत्याही जमीन व्यवहारात जीव की प्राण आहे.
आणि सरकारी मोबदल्यात सुद्धा तिला लागवडीयोग्य जमिनीच्या किमान पन्नास टक्के किंमत मिळते, हे न्यायालयाने सिद्ध केलं आहे.
त्यामुळे या जमिनीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या चर्चेच्या शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न उरतो. आज आपण अशा युगात आहोत जिथे तंत्रज्ञानामुळे खडकाळ जमीन सपाट करणे किंवा तिचा वेगळा वापर करणे शक्य झाले आहे. सौर ऊर्जा प्रकल्प, पवनचक्की किंवा औद्योगिक विकासासाठी याच नापीक जमिनी खूप उपयुक्त ठरत आहेत.
बरोबर आहे.
तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की जी जमीन पूर्वी शेतीसाठी अडथळा मानली जायची, तीच जमीन भविष्यात महाराष्ट्राच्या विकासासाठी एक मोठी संधी ठरू शकते का? जमिनीकडे पाहण्याचा आपला पारंपरिक दृष्टिकोन बदलण्याची हीच योग्य वेळ आहे का?